श्री स्वामी समर्थ इसवी सन तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिनमान समस्तर विश्वा बसून आमशक एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी दशमी नक्षत्र उत्तरा भाद्रपदा योग वज्र सात बारा पर्यंत नंतर सिद्धी कारण ते येथील दहा अठ्ठावीस पर्यंत नंतर वाणिज वार रविवार चंद्र राशी मीन सूर्य राशी वृश्चिक देवगुर राशी कर्क आजचा राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा आजची गुरुवाणी अज्ञानाचा नाश करून ज्ञान देणाऱ्या सद्गुरूंच्या चरणी वंदन कलिमल नाशक मंत्र नलस्य द्या ऋतुपर्णस्य कीर्तन कली नाशन मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रुन करावयाचा ओंकार युक्त प्राणायाम oh ओम तत्साद आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्ज गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते